मला माझ्या कामगारांना मारहाण करून दुकानाच्या बाहेर काढून आमच्या किल्ले घेऊन तिथं कुलूप लावलेलं आहे. आम्ही टी व्हीमध्ये वगैरे पाहत होतो की असा अत्याचार होते किंवा जे माझ्याबरोबर घडलं ते कुणीही विश्वास न ठेवण्यासारखं आहे. आणि एका महिलेला रस्त्यावर ओढून मारण्यात येते, सगळे भर रस्त्यात सगळे बघत आहेत. जे काय आम्ही कष्टातनं लोन काढून सगळं आम्ही त्या शॉपच्या इन्कममधून उभं केलं होतं.
नमस्कार, Punekar mazaमध्ये आपले स्वागत. सध्या आपण ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या ऑफिसच्या जवळ आहोत. मिरज या ठिकाणी राहणारी स्टेफी अभिजित कनोरे यांचं मिरज या ठिकाणी यांच्यावर काही घटना घडली होती, काय अन्याय झालेला आहे, त्या अन्यायासंदर्भात न्याय मिळावा म्हणून त्यांनी आदरणीय समाजसेवक शंकरभाऊ तडाखे यांच्याकडे विनंती केली आणि त्यांच्याबरोबर ज्येष्ठ समाजसेवक देशभक्त अण्णा हजारे यांची भेट घेऊन न्याय मिळावा अशी त्यांनी विनंती केलेली आहे. नेमका त्यांच्यावर काय अन्याय झालेला आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. ताई, मिरज या ठिकाणी काय तुमच्यावर कशा पद्धतीने तुमचा तुमच्यावर अन्याय झालेला आहे ते आपण थोडक्यात सांगा. पहिले सुरुवातीला काय घटना घडली, तुम्ही किती वर्षापासून भाड्याने राहत होता ते तो आपण सांगा.
माझं नाव स्टेफी अभिजित कणीरे आहे. मिरजमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ माझं दोन मजली कपड्यांचं शॉप आहे. गेले अकरा वर्षापासून माझं तिथे मी व्यवसाय करत आहे. सहा महिन्यापूर्वी माझ्या दुकानात जवळजवळ पासष्ट लाखाचा माल आणि जवळजवळ बावीस ते तेवीस लाखाचं फर्निचर, ए सी, बाकीचे इतर सर्व सामानांची चोरी झालेली असून गेले सहा महिने मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करत आहे. पण माझं तक्रार घेतल्यानंतर त्यांनी ज्या वेळेस माझा गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर जवळजवळ दीड महिन्यानं पंचनामा केला, ज्या ठिकाणी चोरी झाली होती त्या ठिकाणीचा. आणि ते तिथं गेल्यानंतर त्यांनी मला तिथं बोलवलं नाही, स्वतःचं स्वतः जाऊन त्यांनी तिथं पंचनामा केलेला आहे. म्हणतं
आता तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही म्हटले माझं दुकान आहे, तर ते दुकान जे तुमचं होतं त्या ज्या दुकानदाराबरोबर आपला व्यवहार कसा झाला?
आमचं ॲक्च्युली तिथं भाड्यानं मी तिथं होते. दोन हजार तेरामध्ये त्यांचं कन्स्ट्रक्शन चालू असताना मी त्यांना पाच लाख रुपये दिले होते. त्यानंतर त्यांचं कन्स्ट्रक्शन कंप्लीट झाल्यानंतर दोन हजार सोळापासून मी ते दुकान चालवायला घेतलं होतं. जवळजवळ दोन मजली ते दुकान होतं. तेव्हापासून मी तिथे आहे. वेळेवर माझं भाडं वगैरे त्यांना सगळं गेलेलं आहे.
ऑनलाईन द्यायचे.
ऑनलाईन देत होते मी त्यांना, जे काय आहे भाडं मी ऑनलाईन त्यांना देत होते. आणि लॉकडाऊनमध्ये त्यांनी मला भाडं माफ केलं होतं आणि त्या भाड्याचा तगादा आता ते तीन वर्षांना येऊन माझ्या मागं लागलेले की जे काही लॉकडाऊनचं भाडं आहे तुम्ही द्या. पण मी त्यांना विनंती करत होते की दिवाळी झाल्यानंतर तुमचं जे काही भाडं आहे ऐंशी हजार रुपये आणि त्याचे व्हिडिओज पण माझ्याकडे आहेत. मग मी त्यांना विनंती केली की दिवाळी झाल्यानंतर तुमचं जे काही भाडं असेल ते मी तुम्हाला देते. पण त्यांनी ऐकलं नाही. ही एवढी कशी प्रगती करत आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये होत्या आणि त्या आधीपासूनच त्यांनी ते सगळं कट रचून मी सावध नसताना बेसावध असताना त्यांनी येऊन मला माझ्या कामगारांना मारहाण करून दुकानाच्या बाहेर काढून आमच्या किल्ले घेऊन तिथं कुलूप लावलेलं आहे. आणि ह्याचा स तपास D Y S P Gilda sir आणि additional S P Khokar madam हे स्वतः करत आहेत, पण त्यांनी याच्यात आज आजपर्यंत कुठलीही स्पष्ट कारवाई केलेली नाही आहे. त्यांनी आरोप्यांना अटक केलेलं नाही आहे. मी तिथे गेल्यानंतर ते मला म्हणतात की तुम्ही जे सांगत आहे तुमचं साठ पासष्ट लाखा मालाचा कुठलाही पुरावा त्यांना मिळालेला नाही, तसं स्पष्ट म्हणत आहे. साधं कुणाची एखादी वस्तू जरी गेली तरी समजतं, एवढं मोठं दुकान लुटलं गेलं आणि ह्यांना कसे काय कुठले पुरावे त्यांच्या विरुद्ध मिळत नाही आहेत. त्यांना सगळ्यांना माहिती आहे आरोपी कोण आहेत. शिवनगी म्हणून जे माझे दुकान मालक होते त्यांची मिसेस, त्यांची मुलगी, त्यांचा भाचा परमाने, त्यांची मम्मी आणि त्या व्यतिरिक्त दोन तीन मित्र, असं सगळ्यांनी मिळून मला मारून दुकानाच्या बाहेर काढून माझं दुकान लुटलेलं आहे. सरळ सरळ त्यांनी दरोडा घातलेला आहे आणि आज तागायत त्यांना अटक केलेली नाहीये.
इतकं मोठं जे दुकान होतं तुमचं, त्यामध्ये सिक्युरिटीसाठी तुम्ही कॅमेरे वगैरे लावलेले होते का आधी?
हो हो तिथं सिक्युरिटीसाठी सी सी टी व्ही कॅमेरे होते, पण ते कसं होतं की दोन हजार बारामध्ये मी एकदम लो क्वालिटीचे घेतले होते, जे फक्त तुम्ही डी व्ही आरमधून चेक करू शकत होता. त्याचा कुठलाही बॅकअप माझ्या मोबाईलमध्ये नव्हता. आता त्यांनी पूर्ण जे डी व्ही आर वगैरे आहे, सी सी टी व्ही कॅमेरे, डी व्ही आर, कम्प्युटर तिथले, त्या व्यतिरिक्त तिथलं फर्निचर सगळं ए टू झेड त्यांनी तिथनं काढून नेलेलं आहे.
ज्यावेळेस तुम्ही त्या दुकानामध्ये तुमचं दुकान उघडण्यासाठी तुमचे कामगार गेले, त्यावेळेस तुमच्याबरोबर मारहाण वगैरे पण झालेली का त्यांच्याकडनं?
ते ज्या वेळेस आम्ही ते उघडण्याचा प्रयत्न जेव्हा जेव्हा केलो, कुल कुलपाला हात लावताना देखील त्यांनी मला मारहाण केली, माझ्या पायाला बुटानं तुडवलं. त्यांनी म्हटले की आम्हाला हात लावू नकोस, अशा प्रकारचे वाटेल तसले आम्हाला शिवीगाळी केली, जातीवाचक शिवीगाळी पण त्यांनी केली. आणि एक जण नाही, जवळजवळ दहा बारा जण तिथं आम्हाला मारायला येत होते. आणि ते पुरुष माणसं असून महिला आहेत कोण आहेत बघत नव्हते, डायरेक्ट महिलांवरती हात उचलत होते. त्याच्या व्हिडिओज आणि फोटोज पण माझ्याकडे आहेत, ते मी तुम्हाला देईन.
आता तुम्ही तुम्हाला न्याय मिळण्यासाठी तुम्ही आत्मदहनचा इशारा गृहमंत्र्यांना तुम्ही दिला होता, त्याबद्दल तुम्ही काय आता निर्णय घेतलेला आहे?
मी जवळजवळ आता तुम्हाला सांगते पंधरा महिने पंधरा दिवस झालेले आहेत माझा आत्मदहन करण्याचा इशारा दिला, कारण मी सहा महिने प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक पोलीस स्टेशन, जवळजवळ डी वाय एस पी असू दे, एस पी असू दे, कलेक्टर असू दे, सगळ्यांना मी भेट दिली, पण कुणीही दाद घेतली नाही. त्यानंतर मी माझा आत्मदहनचा हा इशारा मी दिला. त्यामध्ये गृहमंत्री, पालकमंत्री, जिल्हा अधिकारी, उप उपसभापती महाराष्ट्र परिषद, आमदार सांगलीचे जे काय आहेत, महिला आयोग महाराष्ट्र राज्य, मानवी हक्क आयोग, ह्या सर्वांना मी पत्राद्वारे कळवलेलं आहे. पण त्यांनी एकानेही माझ्या ह्या कुठल्याही गोष्टीवरती झिरो त्यांनी काम केलेलं नाही आहे किंवा मला त्यांनी कुठल्याही पद्धतीचे विचारपूस केलेली नाही आहे. फक्त नितेश कांबळे सर त्यांचा मला फोन आला होता आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही प्रयत्न करत आहे तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी.
सांगलीचे जे डी वाय एस पी त्यांना पण तुम्ही भेटलेले आहेत आणि त्यांनी तुमच्या त्यांनी काय तुम्हाला सांगितलं?
ॲक्च्युली सांग मिरजचे जे डी वाय एस पी साहेब आहेत आणि ॲडिशनल एस पी ह्यांनी अस्पष्ट कारवाई केलेली आहे, हे मला कळून चुकलेलं आहे ह्याच्यामध्ये. कारण जेव्हा पण मी त्यांच्याकडे गेलेले आहे तेव्हा त्यांनी फक्त उडवाउडवीचे उत्तरं मला दिलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये त्यांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळे जे काय आरोपी आहेत त्यांना ह्याच्यामध्ये ताकद मिळालेली आहे. माझी नम्र विनंती आहे डी वाय एस पी साहेब प्रणील गिल्डा यांना आणि जे काही रितू खोखर मॅडम आहेत ॲडिशनल एस पी ह्यांना माझी विनंती आहे की तुम्ही आम्ही तुमच्याकडे न्यायाच्या अपेक्षानं बघतो. जेव्हा पण आम्ही तुमच्याकडे येतो तेव्हा आम्हाला काहीतरी तुमच्याकडनं मदत मिळेल, आम्हाला न्याय मिळेल ह्या अपेक्षेनं बघत असतो. तर मला तुमच्याकडे प रिक्वेस्ट आहे माझी तुमच्याकडे की प्लीज मला ह्या ज्या माझ्या चोरीच्या गुन्ह्यामध्ये तुम्ही न्याय मिळवून द्या. तुम्ही सक्षम अधिकारी आहेत आणि तुमच्याशिवाय न्याय आम्हाला कोणीच मिळवून देऊ शकत नाही आणि माझी आशा आहे की तुम्ही मला न्याय मिळवून द्याल.
तो ज्या महाराष्ट्रामध्ये आणि ज्या शहरामध्ये प्र महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमधील महिलांवरती खूप अन्याय अत्याचार प्र प्रमाण वाढलेले आहे, पण असं आपल्याला वाटतं का की कोणीतरी शासनाचे किंवा प्रशासनाचे अधिकारी हलगर्जीपणा करत आहेत आणि त्याच्यामुळे अशा घटना घडतात? आणि त्याचंच आज तुमच्यावर जी घटना घडली की पुढं ही घटना जे आरोपी आहेत ते तुमच्यावर अजून अत्याचार करू शकतात असं तुम्हाला वाटतंय का?
जे घडलेलं आहे ना ते आजपर्यंत आम्हाला ह्याचा एक्सपिरियन्स नव्हता. आम्ही टी व्हीमध्ये वगैरे पाहत होतो की असा अत्याचार होते किंवा पोलीस मॅनेज होतात ह्या सगळ्या गोष्टी, पण जे माझ्याबरोबर घडलं ते कुणीही विश्वास न ठेवण्यासारखं आहे. इतकं म्हणजे की तुम्ही एखाद्यावर इतका अन्याय होतो आणि सगळेजण त्याच्यामध्ये सामील होऊन संगलमताने एखाद्याचं दुकान लुटून त्याला बरबाद करण्यामध्ये सामील होतात, हे अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे. आणि एका महिलेला रस्त्यावर ओढून मारण्यात येते, सगळे भर रस्त्यात सगळे बघत आहेत आणि पोलीसवाले जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला जातो तेव्हा पोलीसवाले म्हणतात की तुम्ही त्यांच्या दुकानात आहे, तुम्ही त्यांचं भाडं देणे. मी त्यांचं भाडं देणं जरी असेल, मला मान्य आहे की मी त्यांचं भाडं देणं होतं, पण त्यासाठी कुठल्याही महिलेला कुठल्याही पुरुषाला मारण्याचा अधिकार नाही आहे.
तुम्ही जे तुमचं जे दोन मजली दुकान होतं, आता तुम्ही ब दहा बारा वर्षापासून त्या दुकानामध्ये तुम्ही भाडेकरू म्हणून होते, तुमचं ॲग्रीमेंट वगैरे त्या दुकानामध्ये झालेलं होतं का? आणि दुकानाचं जो मटेरियल जे तुम्ही आणायचे त्याचा आपल्याकडे काही बिल वगैरे सर्व कागदपत्र आहेत का?
तर मी जे घेतलेलं आहे ना, मी आधीपासून सगळं स्पष्ट ह्याच्या गोष्टीनंच चाललेली आहे. माझं शॉप ॲक्ट लायसन आहे, माझं स्वतःचं ब्रँडचं ट्रेडमार्क सर्टिफिकेट आहे, उद्योग आधार आहे. मी दोन हजार तेरापासून टॅक्स पे करते. दोन हजार सोळा ते दोन हजार वीसपर्यंत मी जी एस टी पण पे करत होते, पण दोन हजार वीस लॉकडाऊन नंतर माझा बिझनेसचा टर्नओव्हर कमी आल्यानंतर मी जी एस टी बंद केली. पण मी टॅक्स भरत आहे आणि त्याच्या सगळ्या पावत्या माझ्याकडे आहेत. जे काही मी बिलं घेते, काही काही बिलं कच्चे आहेत, पण काही काही जी एस टी भरलेले बिलं देखील माझ्याकडे आहेत आणि ते सर्व जे बिलं आहेत ते मी अर्धे बिलं माझ्या दुकानात होते, बाकीचे जे काही माझ्याजवळ होते ते सर्व बिलं मी पोलीस स्टेशनमध्ये सादर केलेले आहेत.
आता जे दुकानामध्ये जे आपलं स जे संपूर्ण मटेरियल होतं, कपडे आणि बाकीचे जे वस्तू होते, ते साधारणतः किती रुपयाची रक्कम असेल, जवळ किती रुपयाची वस्तू असतील बहुतेक?
मार्च महिना ॲक्च्युली सप्टेंबर महिन्यामध्ये जेव्हा आम्ही लास्ट स्टॉक चेकिंग केलं होतं एकतीस तारखेला, त्यावेळेस जवळजवळ त्रेसष्ट लाखाचा माल माझ्या शॉपमध्ये होता. त्या व्यतिरिक्त furniture, stands, mannequins, computer, A C जे काही एका एक शोरूमला लागतं ते सगळ्या वस्तू तिथं होत्या.
आज तुम्ही जे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची जी भेट घेतलेली त्याबरोबर त्यामध्ये तुमची काय चर्चा झाली त्यांच्याबरोबर?
मी त्यांना ॲक्च्युली माझ्याबरोबर झालेला अन्याय सांगितलेला आहे. त्यांनी मला सांगितलं की तू आत्मदहन करण्यापेक्षा तू लढ आणि तुला ह्याच्यामध्ये न्याय नक्कीच मिळेल म्हणून त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे मी जे काही माझं एक तारखेचं आत्मदहन करण्याचा विचार आहे ते आमचे माननीय तडाखे सर आणि आपले ज्येष्ठ अध्यक्ष अण्णा हजारे यांच्या म्हणण्यावरून मी माझं आत्मदहनचा विचार मागे घेत आहे. मला आशा आहे की यांच्याकडून मला नक्कीच न्याय मिळेल.
आता शासन, प्रशासन आणि जे सरकार आहे त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मला प्रशासनाकडून एकच अपेक्षा आहे की त्या मालावरती माझ्या संपूर्ण फॅमिलीचा उदरनिर्वाह होता. आमचे जे काय आमचं घर होतं हेच फार कष्टातनं आम्हाला कुणी म्हणजे बापदादाची आमची प्रॉपर्टी नव्हती. जे काय आम्ही कष्टातनं लोन काढून कार असू दे किंवा घर असू दे, हे सगळं आम्ही त्या शॉपच्या इन्कममधून उभं केलं होतं असं. आणि जर ते माल आम्हाला मिळाला नाही तर अक्षरशः आमची इतकं नुकसान होईल. ऑलरेडी आम्ही ई एम आय भरू शकेना, आमचा दररोजचा उदरनिर्वाह करू शकेना, आमची daily नीड्स कंप्लीट होत नाही आहे. त्या प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला आता स्ट्रगल करावं लागत आहे. जर मला प्रशासनाकडनं एकच माझी विनंती आहे की जे काही चोरी झालेली आहे त्याच्यामध्ये माझा माल मिळवून देण्यासाठी त्यांनी मला मदत करावी.
आता जे सांगलीमध्ये तुमच्याबरोबर आता कोण कोण नातेवाईक आहे तुमचे, का तुमचं परिवार फक्त एकटा असल्यामुळे त्या लोकांनी फायदा घेतला असं तुम्हाला वाटतंय का?
ॲक्च्युली आमचा परिवार एकटा असल्यामुळेच त्यांनी हा फायदा घेतलेला आहे, कारण त्यामध्ये जो परमाने म्हणून तो गुंड प्रवृत्तीचा आहे आणि त्यांनी मला ऑलरेडी सांगितलेलं की हा जो आहे तो घरं रिकामे करायचे कामं घेतो आणि तुझं तू म्हणजे तू आम्हाला जर पैसे दिली नाहीस तर तुला आम्हाला रस्त्यावर आणायला दोन मिनिट लागणार म्हणजे लागणार नाही, अशी ऑलरेडी त्यांनी मला धमकी फोनवर दिली होती आणि त्यांनी ते करून दाखवलं. प्रत्यक्षात त्यांनी ते सर्व करून दाखवलं.
आज राळेगण या ठिकाणी ज्येष्ठ समाजसेवक देशभक्त अण्णा हजारे यांच्या कार्यालयाला मान्य समाजसेवक शंकरभाऊ तडाखे यांच्याबरोबर ज्या पीडित महिला आहेत, सौ पीडित स्टेफी स्टेफी कनिरे म्हणून त्यांनी आज भेट घेतलेली आहे. नक्की आज आपण बघतो हा जो महाराष्ट्र आहे छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे आणि या छत्रपती शिवरायांच्या नावाला कुठेतरी काळीमा फासण्याचं काम या महाराष्ट्रातील काही लोक करत आहेत आणि अशा लोकांना खरंच शासनाने शिक्षा देणं गरजेचं आहे. कारण आपल्या महाराष्ट्रातील महिलांवर जे अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे त्याला असेच काही लोक जबाबदार आहेत आणि याच लोकांमुळे दुसरे लोक फायदा घेत आहेत, म्हणून महिला सुरक्षित आपल्याला दिसत नाहीत. म्हणून सरकारला एक आमची विनंती आहे की सरकारने या गोष्टीकडं गांभीर्याने घेऊन या महिलेला न्याय मिळवून द्यावा. कॅमेरामॅन यशवंत समी, संतोष शिंदे, Punekar maza news.